जयश्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. गेलतो शाळेजवळ दहीहंडीच्या सरावाला. सरावाला जाऊन बघता बैलूनी घेतलेली खारकांची पिशवी. सुरुवात पण नाही झाली तर याने डायरेक्ट अर्धी खारकांची पिशवी खाली. नंतर चरवला भाव्याला वरती, बोलो शिडी बांधायची. भाव्याला बोलो ये खालती, नाही तर सगळा खाली यायचा. मग नंतर घेतला बैलूला, मानेर गावचा स्पायडरमॅन. त्याच्यानंतर घेतल्या ओरणे कापाला, कारण की आज जाम पोरं येणार होती. त्या पोरं तर अलतीच ना, लगेच घेतलं 7चा आणि 8चा बेस लावला एकदम कडकमध्ये, कारण की लगेच प्रॅक्टिस चालू करायचं. काय चालू होतं काय माहिती, ते यांना कमी होती, जागेला बी पाठवला. जागे बोलतो बघा कसं काम. नंतर लगेच पोरांची प्रॅक्टिस चालूच होती. मग पोराई लगेच तीन तर लावलं एकदम कडकमध्ये, हे मोठं 8चं तीन तर. त्याच्यानंतर पोरांच्या शिड्या लावायच्या चालू झाल्या एकदम कडकमध्ये. लगे पोराई लावल्या शिड्याने एकदम कडक, कसा काम कसा सहा तर लावलं एकदम कडकमध्ये. त्याच्यानंतर पोरा बोलता आणि का लगे उतराचं बोलतं आणि एकदम येऊ रविदाचा पोऱ्याला. रविदाच्या पोऱ्याला नवीन कोच होता, नवीन कोचच्या बरोबर लगेच घेतली सुरुवात करायला पोरा प्रॅक्टिसची. प्रॅक्टिसची सुरुवात करायला घेतला, लगे आपल्याला लावलं पट्टा, लगे आपण रोलं रेडी एकदम कडकमध्ये. कावा कोणाला गरज लागत सांगता नाही येत, मग त्याच्यामुळे रेडी राहिलो. लगेच घेतलं पोराई मोठं पेटशी लावायला एकदम कडकमध्ये, न्यू टेक्निकमध्ये एकदम पोराई कडकमध्ये लावलं. कसं काम बघा, नाही वेट नव्हता येत. दोन तीन वेळा आम्ही लावलं पण वेट येत होता. आता नवीन पद्धतीने लावला तर वेट डिवाईड झाला आणि एकदम कडकमध्ये काम दाखवलं. कसं काम पोरांचं एकदम कडकमध्ये. तीन चार व्हिडिओ आपण कसा व्हिडिओ करायला नसताना म्हणून आपल्याला काही जमत नाही. आपण असतं खाली व्हिडिओ कोण पण देता. आता चांगली येईल व्हिडिओ, वाईट येईल, तुम्ही बघून घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, इंस्टाला फॉलो करा, यूट्यूब पण सबस्क्राईब करा आपला आहे. तर चला भेटू तुम्हाला अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. Follow करा, तुम्ही फॉलो नाही करीत.